Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प नंबर तीनच्या जसलोक हायस्कूल येथील एका घराची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत एक व्यक्ती किरकोळ जखमी झालाय. या घटनेची माहिती उल्हासनगर अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत जखमी व्यक्तींना घराबाहेर काढण्यात आलंय. सदर घर हे अलंकार खोकल यांचं असून भाडेतत्वावर देण्यात आलं होतं. मागील तीन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे भिंतीला तडे जाऊन आज दुर्घटना घडली आहे. दरम्यान तहसीलदार यांनीही पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करतायत.
मी नगरपालिकेला गेलो होतो. त्या ठिकाणी मला झोरे म्हणून परशुराम झोरे यांच्या रूमच्या मालकाचा मला फोन आला, इथे भिंत पडली, माझ्या वडिलाच्या अंगावर पडली आणि तू लवकर ये. तर मी त्या तिथून फायरवाल्याला फोन केला, फायर ऑफिसरला फोन केला आणि त्यांना बोलवलं. ते आल्याच्या नंतर इथे परिस्थिती पाहिली तर त्या माणसाच्या अंगावर विटा पडल्या होत्या. आम्ही त्याला बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये नेले आणि आता फायरवाले येऊन ती भिंत काढल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर ती भिंत आता पाऊस चालू आहे, ती पडणार. आता आपत्ती विभागाला फोन केलाय, तहसीलदारला फोन केला, ते येतील इथं बघतील. आता ती भिंत साधारणतः ती पडलेलीच आहे म्हणायची आणि अजून जर पडली तर काही लोकांना लागून काही त्रास पण होऊ शकतो. आता ती भिंत फायरवाल्यांनी काढावं लागेल, काढल्याच्या नंतर काय होईल ते ठ- माहिती पडेल. पण सध्या आता परिस्थिती एकदम नाजूक आहे. पाऊस तीन दिवस झाले पाऊस चालू होता, त्या पावसाच्या पाण्याने ती भिंत क्रॅक होऊन झोरे परिवाराच्या घरावर पडली आणि त्या झोरेच्या वडिलाला मार लागला. त्यांना आता दवाखान्यामध्ये आम्ही पोहोचवलंय. आता फायरवाले येऊन त्यांची कारवाई करतात. इथं ऑफिसमध्ये त्यांचं सामान तात्पुरतं शिवसेना शाखा आहे इथं, त्या ठिकाणी त्यांची आता एक दोन दिवस ते बांधकाम होस्तोर किंवा तयार होस्तोर आम्ही त्यांची सोय करूया. तिथं त्यांचं सामान तात्पुरतं आता बाहेर काढण्याचं काम आम्ही करणार आहोत.
अंबरनाथ पालेगांव में खुल चुका है एक ऐसा प्रीमियम रेस्टोरेंट जहां आपको मिलता है डिलीशियस फूड साथ एक कॉजी इंटीरियर का आनंद. Welcome to Noon to Moon. Her corner आपको अपने एक अलग वर्ल्ड में ले जा सकता है. फैमिली मीटअप्स, गैदरिंग्स या अपने special dinner, non veg to veg, इनके मेन्यू में आपको हर तरह के डिलीशियस मिलते रहेंगे. के लिए स्पेशल सिंधी डिशेस, जहां आपको मिलेगा एक वाइड वैरायटी ऑफ डिशेस, हर एक टेस्ट बड को सेटिस्फाई कर सके.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.